शिवजन्मोत्सवाच्या पूर्वसंध्येला नांदेडमध्ये मराठा सेवा प्रणित जिजाऊ ब्रिगेडच्या वतीने शहरातून भव्य मशाल रॅलीचे आयोजन. छत्रपती श्री शिवाजी महाराज यांची जयंती राज्यामध्ये मोठ्या उत्साहात व थाटामाटात साजरी होते. दरम्यान नांदेडमध्ये शिवजन्मोत्सवाच्या पूर्वसंध्येला मराठा सेवा प्रणित जिजाऊ ब्रिगेडच्या वतीने भव्य मशाल रॅली काढण्यात आली. नांदेड शहरातील महात्मा गांधी यांच्या पुतळ्यापासून ही मशाल रॅली काढण्यात आली. या मशाल रॅलीचा समारोप छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून करण्यात आला. दरम्यान या मशाल रॅलीमध्ये जिजाऊ ब्रिगेडच्या महिलांसह इतर देखील महिलांचा सक्रिय सहभाग पाहायला मिळाला.
गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. राजस रुपड डोई टोपड पाहून चुकतो चाळा, लिंब लोण उतरा ग लवकर दृष्ट लागल बाळा.
जगातील सर्वोच्च मानबिंदू असलेले राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती सोहळ्यानिमित्त आज आम्ही नांदेडमध्ये जिजाऊ ब्रिगेड तर्फे मशाल रॅलीचं आयोजन करण्या केलेलं आहे आणि आता मशाल रॅली गांधी पुतळ्यापासून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत आलेली आहे. आज अठरा तारखेला मशाल रॅली आणि दीपोत्सव आम्ही इथं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवाच्या पूर्वसंध्येला आयोजित केलेला आहे आणि उद्याला छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मोत्सव हा आम्ही साजरा करणार आहोत आणि त्यामध्ये व्याख्यान आणि विविध देखावे आमच्या आणि हे निघणार, आमची रॅली पण निघणार आहे आणि या रॅलीमध्ये विविध महापुरुष आणि महानायिकांच्या देखावे सुद्धा होणार आहेत. राजमाता मासाहेब जिजाऊ, सईबाई, अहिल्यादेवी ह्या सगळ्यांचे देखावे आम्ही ह्या रॅलीमध्ये होणार आहेत आणि विविध भजनी मंडळ, संगीत आणि लेझिम हे सुद्धा रॅलीमध्ये येणार आहे. आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला मी सर्व जन तमाम जनतेस शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देते. जय जिजाऊ, जय शिवराय.
सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. दरवर्षी नांदेडमध्ये नवा मोंढा येथे मा सेवा संघ, मराठा सेवा संघ आणि त्याचे बत्तीस कक्ष जिजाऊ ब्रिगेड यांच्या वतीने सर्वात मोठी नांदेडमधली शिवजयंती, सार्वजनिक शिवजयंती साजरी केली जाते. आज छत्रपती शिवराज शिवाजी महाराज, कुळवाडी भूषण जाणता राजा यांच्यामुळे आज महाराष्ट्र नाही तर जगामध्ये वंदनीय आहेत ते आणि त्यांची जयंती आम्ही खूप मोठ्या प्रमाणात साजरी करत असतो. तर आज पूर्वसंध्येला इथे अठरा तारखेला आम्ही मशाल रॅली काढलेली आहे गांधी पुतळ्यापासून शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत आणि त्यानंतर जिजाऊ वंदना झाली, महाराजांना अभिवादन करण्यात आलं आणि त्यानंतर आता दीपोत्सव चालू आहे. महिला खूप दिवे वगैरे लावत आहेत. सर्वांच्या प्रेरणे म्हणजे महाराजांच्या प्रेरणेने आज आपण महाराष्ट्र काय तर जगामध्ये प्रेरणा घेण्यासारखे महाराज आहेत. उद्या नवा मोंढा येथे खूप मोठा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. विविध देखावे आहेत, भव्य दिव्य रॅली आहे, रॅलीमध्ये चित्ररथ आहे, वेगवेगळे देखावे आहेत आणि सर्वात महत्वाचं म्हणजे ज्ञानेश महाराव चित्रलेखाचे संपादक, अतिशय प्रसिद्ध असे व्याख्याते, त्यांचं असं खूप सुंदर व्याख्यान आहे. तरी या व्याख्यानाचा सर्व जनतेने लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करते, आवाहन करते आणि मनपूर्वक या शिवजन्मोत्सवाच्या शुभेच्छा देते. जय जिजाऊ, जय.
सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सार्वजनिक शिवजन्मोत्सव उत्सव या ठिकाणी नांदेडमध्ये अतिशय उत्साहात या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. आज मशाल रॅली आणि दीपोत्सव या ठिकाणी साजरा होतो आहे शिव शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ. आणि उद्या एकोणीस तारखेला विश्ववंदनीय छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन नवीन मोंढा इथे या ठिकाणी केलेलं आहे. मराठा सेवा संघ आणि तेहतीस कक्षांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे खेडेकर साहेबांच्या प्रेरणेने मागच्या अनेक वर्षापासून अतिशय वैचारिक असा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केला जातो आणि यावर्षी ज्ञानेश महाराव या अतिशय महान अशा व्याख्यात्यांचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि विविध देखाव्यासहित अतिशय सुंदर अशी रॅली या ठिकाणी होणार आहे महिलांची. सर्व शिवप्रेमींना आमचं आवाहन आहे की जास्तीत जास्त प्रमाणात या रॅलीमध्ये सहभागी होऊन शिवप्रेमींनी याचा आनंद घ्यावा. जय जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज की.
जय शिवराय.